मध्यंतरी आठ दहा वर्ष जे गेले, या आठ दहा वर्षात तो कठी कुठेही काही येणं मागणी नाही केली का, काही नाही का, कुठं शब्दानं कोणाला नाही का, कोणाला घेऊन आला का, तोपर्यंत कुठलाही असा दावा केला नाही का आमचं यांच्या काही घेणं आहे का काही देणं आहे, एकही आरोप नाही.
आम्ही पालखेडच्या जमिनीत यावरत नाही, इंचूरच्या यावरत नाही, फक्त बहीण आली, भाऊ पार इकली या माणसाने जमीन, एवढीच राहिली आणि एवढ्या लांब चाललाय, कोणीतरी जोडी या म्हणून मी हा भाऊ तयार केला.
हम्म. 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 हम्म.
जाय बाबा आपली एडी भाषे भाषे आहे त्यांच्यासाठी, कर काय होईल तेवढं आपले.
हम्म.
या माणसाने सहा महिन्यात काढून दिलं आम्हाला या सुरेश जगतापनं तिडून त्याला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जगताप कुटुंब, ऋषी जगताप आणि त्याचे जे मतिमंद कुटुंब यांचा व्हिडिओ जो आपल्या चॅनलवरून बघितला तर त्यामध्ये त्यांची नऊ एकर जमीन त्यांनी विकली, दुसऱ्या कुठेतरी इंचूरला घेतली, तिथून राजापूरला घेतली आणि शेवटी ते भूमिहीन झाले. अशा प्रकारचा जो व्हिडिओ आपल्या चॅनलवरून झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी आरोप केलेले कावळे कुटुंब, रमेश कावळे आणि इतर बऱ्याच व्यक्तींवर त्यांचे आरोप आहेत. तर आपण एक दुसरी बाजू जाणून घ्यायची म्हणून आता आपण आलेलो आहोत तर रमेश कावळे आणि वैभव कावळे यांच्या घरी त्यांची त्यांचंही म्हणणं जाणून घेण्यासाठी, कारण त्यांनी सोशल मीडियावरून आवाहन केलं होतं की आमच्याकडे असे बरेच आम्ही निर्दोष असल्याचे, म्हणजे कावळे कुटुंब निर्दोष असल्याचे जे पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते ऐकून घेण्यासाठी म्हणून आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. हे रमेश कावळे आणि वैभव कावळे यांचं घर आहे. आपण त्यांच्या घरी आता आलेलो आहोत आणि आपण नेमके जाणून घेऊ त्यांची काय बाजू आहे, खरं खोटं काय हे पोलिसांचं काम आहे. हे खरं तर पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी करून हा जो कौटुंबिक वाद आहे तो मिटवला पाहिजे. कौटुंबिक वादातून जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याची एकदा चौकशी झाली पाहिजे, त्यांचं मिटलं पाहिजे. पण मग आपण त्यांची बाजू जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. आता आपण भेटतोय या प्रकरणात मेन मुख्य आरोप झालेले जे ऋषी जगताप यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्या रमेश कावळे यांच्याशी आपण जाणून घेऊ त्यांची काय स्पष्टीकरण ते. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मुख्य ऋषी जगताप जो आहे तो तुमच्यावर असा आरोप करतोय की तुमच्याकडे ते सत्तर लाख रुपये दिलेले होते आणि ते परत मिळाले नाही आणि त्यानंतर मग जे काय झालं, पण जे बी आरोप आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्याने जे आरोप आमच्यावर केलेले, माझ्यावरती केलेले आरोप आहे ते पूर्ण म, स- प्रत्यक्षात पूर्ण खोटे, त्याच्या सत्यता कुठलीच नाही. त्याने प्रत्यक्ष जर तसं काय असेल तर त्यांनी पुरावे घेऊन यावं समोर. पुरावे घेणं मागण्यापेक्षा त्याने माझं एक म्हणून त्याला सांगणं आहे का तिकड इथून जमीन विकून तू तिथं गेला आणि तिथं जी जमीन घेतली, विंचूरला जी जमीन घेतली ती कुठल्या पैशानं घेतली, तिची खरेदी झाली, त्याला पैसे कुठले आणले, पहिला मेन मुद्दा तो माणस कोणासमोर, जनतेसमोर, का तू ती खरेदी कशी केली.
विंचूरला
तिथं पैसे नसले नसले तर खरेदी कशी काय होईल? तो पुरावा महत्त्वाचा आहे ना त्याचा.
हो हो
आणि त्यांनी हा
हा, म्हणजे त्यांनी पालखेडची जमीन विकल्यानंतर जे पैसे आले त्यात त्यांनी विंचूरला जमीन घेतली, पण मग त्या त्या जमिनीसाठी जो पैसा लागला तो पालखेडच्या जमिनीचा होता असं तुमचा.
हो हो, पालखेडच्या जमिनीचा पैसा आहे ना मग तो. मग त्याच्याकडे पैसा येणार कुठून? मग पैसा यायला तर मार्ग पाहिजे ना कुठून त्यांच्याकडे.
हा, जर तुम
तर ती जमीन त्याने त्या पैशांमध्येच घेतली, तो प्रश्न. आणि आमचा कुठलाही संबंध नाही त्याच्याशी, त्या व्यवहाराशी.
त्यावर
बरं, व्यवहार त्यांनी जे आरोप केले माझ्यावर का त्यांनी इथले काय भूतबाधा काय सांगतो, जमीन विकली, त्या जमिनीला आम्हीच विकायला लावलं.
हम्म.
बरं, तो असं म्हणतो, पण ज्यांनी घेतली ती जमीन तर ते सांगतील ना व्यवहारात आहे किंवा नाही.
हम्म,
मी का जमीन तुम्हाला कोणी विकायला लावली? प्रत्यक्ष घेणारे सांगतील, तिकडचे इथले घेणारे सांगतील, तिकडे झाली खरेदी ते सांगतील.
हम्म.
मला कुठल्या एजंटची माझा कुठला सांगावं, कुठल्या एजंटनं मी कुठल्या व्यवहारात आहे त्यांच्या, त्यांनी जे आरोप केले माझ्यावर, मी कुठल्याही व्यवहारात नाही, कुठं काहीच नाही. मी माझं स्वतःचं म्हणणं आहे ते. त्यांनी धांदाळ सगळे खोटे आरोप माझ्यावरती केलेले आणि ते दोघे पण, आजा पण आणि तो नातू पण, इतके खोटे का तुम्ही कुठे जा, त्या पालखेड गावात जा, कोणाला पण विचारा विचारा एक वीस असं थोडीशी त्याची शहानिशा करावं, ही माझं स्वतःचं म्हणणं आहे. कारण त्या तो धांदल पूर्ण खोटं बोलतोय आज. आणि काय झालं त्याची त्याला माहिती आहे, काय समज नाही मला तिची.
त्यांचा असं पुढला आरोप आहे की तुम्ही त्यांच्या जमीन ज्यांनी विंचूरला घेतली त्यातल्या अडीच एकरचा साठ एकर तुमच्या नावाने नावाने केलेलं होतं, तो काय विषय?
बरोबर आहे, ते होतं.
हम्म.
पण मी ज्या वेळेला तिथून इकडे आलो तर त्यावेळेला त्याची मुदत असते, प्रत्येक कुठला व्यवहार पूर्ण करण्यासाठी त्याची मुदत असते. तर मी आल्यानंतर त्याला मुदत होती, पण मी आल्यानंतर त्याने ती मुदतीच्या आत त्याची खरेदी केली नाही किंवा काय केलं नाही, ही काय मला कल्पना नाही त्याची.
हम्म.
आणि मी त्यांना सांगून आलो होतो, निम्या रात्री मला बोलवा, त्या गाव ज्या वेळेला तुम्हाला खरेदी करायची त्यावेळेला सहीला जेव्हा लागेल तेव्हा मी निम्या रात्री तुमची येऊन तुमच्या खरेदीसाठी मी तुम्हाला ती सही द्यायला तयार आहे. पण त्यांनी आपल्याला निरोप दिला नाही, त्यांनी कोणाला विकली, कशी विकली, तिकडची जे कोणाला विकली ते पण सांगतील ना, मी होतो का त्या व्यवहाराला, का मी खरेदी करून दिली. बरं, तहसीलला असेल खरेदी तर काही तशी होत नाही, तिथंच सगळे पुरावे आज, मग तिथे शोधलं पाहिजे त्यांनी.
मग तुमच्या नावाने जी साठ एकर होती त्या क्षेत्राचं आज काय झालं?
ते त्यांनी मला माहीत नाही ना काय केलं त्याचं, मी गेलोच नाही तर काही त्याच्याशी काही संबंधच नाही ना माझा.
त्याचा पुरावा आणून दिला पाहिजे ना.
हो
त्यांनी विकली का काय केलं त्यांची त्यांना माहिती, माझा काही कुठलाही संबंध नाही त्याच्याशी. मग त्यांनी ते एजंटने विकली का
तो कबूल झाला.
हम्म.
यांनी विकली का त्या वावरावाल्यांनी विकली, याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही.
ते सांगा, तो कातवारे काय बोलील ते सांग.
आणि ते कतवारी ज्यांना ज्यांची जमीन होती मूळ मालक ज्या
ज्याची मेन जमीन होती
हा हा हा.
वेळेला त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला तर त्यांनी स्पष्ट सांगितलं तुमच्या साठ्याकरताची मुदत संपून गेली, मुदत संपेला असल्यामुळे मी माझी जमीन विकून टाकली. आणि त्याला साक्षीला बाबा आहे, स्वतः बाबा आहे म्हणे त्यात, ते स्वतः बाबा आहे,
त्याच्यात आमचा स
बाबा म्हणजे
ते तो ऋषीचा आजा, ऋषान तो आजा
तो ऋषाचा बाबा.
मेव ना
सूर्य नाव.
सुरेश सदन जगताप, हा त्यांनी सगळे व्यवहार केले म्हणे क्लिअर, हे स्पष्ट सांगताय ते मूळ मालक.
ओके ओके.
आणि ते एजंट कोणी घेणार किंवा ती जमीन घेणार आहे ते पण सांगतील ना व्यवहाराला मी होतो का नाही.
विकताना.
विकताना प्रश्नच नाही. किंवा तहसीलमध्ये कुठेतरी काहीतरी पुरावा तहसीलमध्ये पण असेल ना काहीतरी आधार.
विक विकणारे घेणारे सगळे सांगतील.
हा हा महत्वाचा ना.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळं त्यांच्या त्या व्यवहारांशी कुठल्याच माझा कुठलाही संबंध नाही. आणि ते सांगते आरोप करता येते माझ्यावर, काय बिनबुडाचे आरोप आहे सगळे. आणि न तसं असेल तर त्यांनी पुरावे सा- सिद्ध करावे ना. हं? माझे येडे दडे बाचे माझ्या भावांनी मला पाठवलं, जाय बा थोडंसं त्यांचं डेव्हलप करून दे.
हां,
डेव्हलप करायसाठी गेलो तुम्ही ती, कारण त्या मुलांना जर शर्टाचं बटन लावता येत नाही बाच्यांना, तर मग त्याच्यासाठी मी सहकार्य माझ्या भावांनी सांगितलं म्हणून मी गेलो, केलं मी त्यांना डेव्हलप करून दिलं सगळं.
बादशांना. हम्म.
पण ते तिथून निघून ते मी निघून आल्यानंतर यांनी काय केलं हेच आपल्याला माहीत नाही ना.
म्हणजे तुम्ही काही दिवस त्यांच्या बरोबर विंचरला होते.
हो होतो ना, होतो त्यांच्याबरोबर होतो ना मी, चार सहा महिने तिथं थांबलो, त्यांनी सगळं डेव्हलप करून दिलं ना मी.
हम्म, हम्म.
तो खर्च आम्ही केला,
हा खर्च मी केला तो सगळा तिथं, विचारा त्यांना, सगळं सगळा खर्च मी केला.
तो त्यांनी केला का त्यांनी?
आणि मी निघून आल्यावर त्यांनी खरेदी केल्या ना.
म्हणजे तुम्ही जोपर्यंत होत तोपर्यंत फक्त साठे खतावर ती जमीन तुम्ही तयार केली.
हा साठे खातावर मी आल्यानंतर त्यांच्या खरेद्या झाल्या.
सहा महिने होता ते.
हा
हा सहा महिन्याच्या नंतर तू इकडे
हा बंधू
तुम्ही कोण?
भाऊ आहे ना.
आमचे बंधू आहे ते. हा
बरं, तुम्हाला काय या घटनेबद्दल काय माहिती आहे?
सर्व खोटं आहे, काहीच याच्यात तथ्य नाही आहे. हा सर्व खोटं आहे. त्यांनी काय केलं, आम्ही पालखेडच्या जमिनीत यावरत नाही, इंचूरच्या यावरत नाही, फक्त बहीण आली, भाऊ फार इकली या माणसाने जमीन एवढीच राहिली आणि एवढ्या लांब चाललाय, कोणीतरी जोडी या म्हणून मी हा भाऊ तयार केला.
हम्म. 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 हम्म.
जाय बाबा आपली एडी भाषे भाषे आहे त्यांच्यासाठी, कर काय होईल तेवढं आपले.
हम्म.
या माणसाने सहा महिन्यात काढून दिलं आम्हाला या सुरेश जगतापनं तिडून त्याला.
सुरेश जगताप काय
नाही नाही सुरेश जगताप ऋषीला काय एवढा एवढा त्याला काय अक्कलही नव्हती.
त्याला अक्कलही नव्हती.
त्यावरच्या काळात त्याचं वयच
तो
ते आता दहा
किती?
आता दहावीला, आठवीला का नववीला
अकरा वर्ष झाली. हा
हा फालकेडचा व्यवहार होऊन किती वर्ष झाले असतील?
तरी
त्याला झाले दोन हजार चौदा तेरा चौदाला व्यवहार झालाय.
दहा वर्ष झाले.
दहा.
दहा हा हा या पालखेडच्या <coughs> व्यवहारात नाही आम्ही, त्या व्यवहारात नाही.
हम्म.
व्यवहार झाल्यावर आमची बहीण आमच्याकडे आली. मी काही जात नाही म्हणलं भाऊ इकडे येणे एवढ्या अठरा एकोणीस बिघातून सहा बिघे जमीन राहिली आणि ती एकूण एवढ्या लांब चालला पाणी धंदा सोडून.
हम्म.
आणि मग तुम्ही कोणी जोडी या त्याच जमिनीत तुमचे कोणी त्याच्या नावावर येईल त्याच्या नावावर पाच बीघ घेऊ, तुम्ही दोन वर्षात तुमची जमीन विकून पैसे द्या.
हम्म.
मग आम्ही ठरलं दोन वर्ष द्यायची जमीन विकल्यावर तुझे पैसे देऊ काय यावर असेल तो.
हम्म.
यांनी सहा महिन्यातच काढून दिला आमच्या मेवणीने तुडून द्यायला असं.
हो. हम्म. ठीक आहे, धन्यवाद.
मी वैभव कावळे
वैभव कावळे हे ते व्यक्तिमत्व आहे की त्यांच्यावर अ, ऋषिकेश जगतापने शिवीगाळ किंवा मारहाणीचा आरोप केला आहे. तुम्ही सोबत फिरत होते काही वर्ष.
फिरत होतो, त्याने माझ्याकडे यावं ना आता समोर. मी तेवढ्यासाठीच बोललो त्याला का तू माझ्या समोर ये, माझ्यावर जे आरोप करतोय ते आरोप सिद्ध कर. आणि राहिली गोष्ट म्हणजे मी त्याच्या घरी कधी त्याला मारहाण करायला गेलो आणि त्याच्या घरात कधी गेलो याचे पुरावे द्यावा. त्यांनी तर वणी पोलीस स्टेशनला माझ्या विरोधात तवा गेला होता, मला मारलं. मग पोलिसांनी देखत मी खरं खोटं करून दिलं, मी त्याच्या घरी येत नाही. त्याचे चुलते बोलले तिथं पोलीस स्टेशनला ते.
पण तुम्ही सोबत असून तुमचे मतभेद नेमके कधी झाले?
पहिली गोष्ट म्हणजे मतभेदाचा विषयच नाही. मी त्यांच्या घरात जाणं नव्हतं. जेव्हा आमची आत्या आजारी पडली त्याच्यानंतर हा मला भेटला दिंडोरी कोर्टात.
हम्म.
हाच ऋषी जगताप जेव्हा स्वामी समर्थ केंद्रात होता, त्याचं पूर्ण ती हिस्ट्रीच सांगतो कसा तो माझ्याकडे आला.
हम्म.
त्या तिथं गेल्यानंतर त्यांनी मला त्या स्वामी समर्थ केंद्रापाशी मला बोलवलं, माझ्या मागे आला तो स्वतःहून.
हां.
मला आल्यानंतर मला स्वतःहून बोलला का तू अं, घरी ताई आजारी, म्हणजे तो त्या आत्याला अं, बोलायचा का बा माझीवाली आजी आजारी आहे, ताई आजारी आहे, जरा दवाखान्यात न्यायचंय, तू घरी ये, तुला बोलावताय.
थांबा ना एक मिनिट. हम्म.
तर मी तिथून जेव्हा कोर्टातून निघाल्यानंतर मी इकडे गेलो अं, राजापूरला, तिथं आत्या होती. मग तिथं गेल्यानंतर परिस्थिती पाहिली. मी घरी आल्यानंतर माझ्या दोन चुलत्या चुलत भावांना सांगितलं, घरी सांगितलं. त्याच्यानंतर मग सगळ्यांचं ठरलं का तिला मेडिकल कॉलेजला ॲडमिट करू. मग मोठ्या चुलत्यांना, माझ्या एक नंबरचे चुलते, त्यांची गाडी घेऊन माझ्या काकाचा एक मुलगा होता माझ्यासोबत, आम्ही दोघांनी तिघांनी तिला मेडिकल कॉलेजला ॲडमिट केलं. त्या ॲडमिट केल्यानंतर तिचा पूर्ण दवाखान्याचा जो काही होता खर्च, त्याचं जाणं येणं सगळं आम्ही सगळे भाऊ मिळून, माय चुलते मिळून आम्ही सगळ्यांनी तिचा शेवटपर्यंत दवाखाना केला. दवाखाना झाल्यानंतर त्याच्यानंतर आत्या एक्सपायर झाल्यानंतर ते एक महिन्यानी तो मला बोलायला लागला का तुझा काही संबंध नाही, तू येऊ नको, जाऊ नको. मी जाय जायचा विषयच नाही, मी फक्त त्या आत्यासाठी तिकडे गेलो होतो, मला यांच्याशी घेणं देणंही नाही पहिली गोष्ट. त्याच्यामुळे हा जो आरोप करतोय ना माझ्यावर, ते त्यांनी सिद्ध करावं का मी त्याच्या घरी येऊन काही त्याला मारझोड केली. आता त्याचं अजून एक गोष्ट त्यांनी मागं व्हिडिओ मध्ये तुमच्याद्वारे सांगितलं की अं, माझा कुठे काही व्यसन नाही, हे नाही ते नाही. त्याचे मी पुरावे सोशल मीडियाला दिले. हा किती व्यसनाधीन आहे. हा जर रोज रोज दहा आणि पाच हजार रुपये दारू पाण्यात उडवीत होता, गाड्या घोड्या डिझेल पाणी उडून दारू पित फिरत होता, याचे पुरावे टाकले मी. राहिली दुसरी गोष्ट, तो म्हणतो साठेखत, साठेखताचा जो विषय मी एक अं, वर्षापूर्वी त्यांनीच केलेला अर्ज आहे त्या सुरेश सजन जगताप या त्याच्या आजोबांनी, तोही मी सोशल मीडियाला टाकलाय. त्यांनी अर्जात असा उल्लेख केलेला आहे का माझे मेवणे रमेश कारभारी कावळे यांच्या नावावरचं साठेखत जे ते साठेखत त्या एजंटांनीच विकलंय. मग याच्यात माझा संबंध किंवा माझ्या घरच्यांचा संबंध येतो कुठं का साठेखत विकलंय?
सांगतोय, आज म्हणतोय का ते वडिलांनी
आणि मेन गोष्ट म्हणजे तो आज यायला लागला, वर्षापूर्वी त्याने अर्ज केलाय निफाड पोलीस स्टेशनला महाजन साहेबांना, आणि तो आज यायला लागला का बा ते साठेखत विकलं. मग तू वा- वर्षापूर्वी अर्जात का म्हटलं नाही का यांनी विकलं? ते जर त्या एजंटनी विकलंय, त्यांनी कबुली दिली आणि मी ते सोशल मीडियाला माझ्या अकाउंटवर टाकली फेसबुकला, त्यात मूळ मालक सांगतील समोर येऊन का याच्यात यांचा काही विषय आहे का. आणि पहिली गोष्ट, तो सत्तर लाख सत्तर लाख दहा वेळेस गागला आतापर्यंत, तर त्यांनी खरंच सत्तर लाख दिले तर ते विंचूरच्या जमिनीची खरेदी केली कशी? मला याचे पुरावे आणून द्यावा. त्याची आजी बोलली स्वतः एक व्हिडिओत, माझ्याकडे तोही पुरावा आहे का एक कोटी सत्तर लाख रुपये त्यांच्याकडे होते विंचूरची जमीन विकल्यानंतर. एजंटांनी त्यांचे पैसे खाल्ली, त्याची आजी कबुली देते, मग त्यात माझा संबंध कुठं? माझ्याकडे सत्तर लाख येते, याने जमिनी घेतल्या कशा विंचूरला जाऊन?
मी सचिन हरिश्चंद्र कावळे, रमेश कारभारी कावळे यांचा पुतण्या.
ओके.
तुम ह्या जो व्यवहार आहे आणि आज तो कौटुंबिक वाद आहे, त्यात मोठमोठे आरोप प्रत्यारोप होत आहेत, यात तुम्हाला नेमकी काय माहिती आहे?
हे आरोप प्रत्यारोप अ, सर्व सर सगळे खोटे नाटे केले जाते. यात कसलाही संबंध नसताना नाव घेऊन बदनामी केली जाते.
पण मग तुम्हाला ह्या वा- त्यांचा जो पूर्ण व्यवहार आहे त्यात कितीपर्यंत माहिती आहे?
व्यवहार इथपर्यंत माहिती आहे का, जी त्यांची पूर्वी पालखेडला जमीन होती ती एजंटांमार्फतच त्यांनी विकली आणि एजंटांमार्फतच विंचूरला जमीन घेतली.
हां. हम्म, हम्म.
तर इथं पण एजंट होते जमीन विक्रीला, तिथं पण एजंट होते. तिथली पाल विंचूरची विकल्या विकल्यानंतर पण राजापूरला ते एजंटांमार्फतच आले. त्यात कुठल्याही स- व्यवहारात आमचा कुठलाही कोणी चुलते म्हणा का काय म्हणा का कोणाचा एकाही व्यक्तीचा काही रोल नाही.
ओके. पण मग अ, पालखेडी जमीन साधारणतः कधी विकली आहे का अंदाज?
पालखेडची जमीन ही तेरा दोन हजार तेरा चौदामध्ये विकली.
आणि आता सध्या जे ऋषिकेश जगतापकडून हे आरोप केले जातात, तर या मधल्या दहा वर्षाच्या काळात असं यांचा आणि त्यांचा असा वाद प- पैशावरून किती वेळा झाला असं?
एकदाही नाही. तो पैशाचा वाद म्हणजे त्यानंतर इथं विकून तिकडं गेल्यानंतर आणि तिथून विकून पण इथं आल्यानंतर जो काही काला कालावधी आठ दहा वर्षाचा गेलाय तो एक वेळाही पैसे मागायला इथं चुलत्यांकडं कोणाकडं आला नाही का यांच्याकडं स्वतः आला नाही का असा तिरहित व्यक्ती घेऊन इथं दहा वर्षात कोणीही आलेला नाही का माझं यांच्याकडं घेणं बाकी आहे असं.
हम्म, हम्म. हां हां. मग हे पैशाचे वाद कधी
हे सर्व आरोप त्यांनी आत्या वारल्यानंतर एक महिन्यानंतर करायला सुरुवात केली. आत्या हयात असताना तो एक वेळा पण इथं आलेला नाही किंवा ते अं, त्याचे आजोबा सुरेश सज्जन जगताप हे पण कधी कोणाकडे आलेले नाही.
अन मग ती आत्या समजा तुमची म्हणजे त्याची आजी केव्हा वारली साधारणतः?
आता साधारण अं, वर्ष होतील त्या गोष्ट अं,
एक वर्ष होईल दसऱ्याला. दहा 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 अकरा
आठ नऊ.
दसऱ्याला वर्ष होईल.
आता दसऱ्यालाच वारलेली, दसऱ्याच दसऱ्याच्या
हा दस दसऱ्या दसऱ्याच्या पिरियडमध्ये वर्ष होईल, आता एक वर्ष पूर्ण होईल
म्हणजे अजून
दसऱ्यालाच वारलेली,
अजून एक महिन्यानं.
दसऱ्याच्या दिवशी.
गेल्या वर्षी दसऱ्याला वारलेली.
आणि त्यांची जी आता त्यांची तर फसवणूक झालेली किंवा ते भूमिहीन झालेले, कुठेतरी ते फसले, तर तुम्हाला ते कुठे फसले किंवा ते फसले त्याचा अंदाज कुठं आला का, किंवा तुम्ही त्यांना काही मदत करण्याचा प्रयत्न नाही केला का?
मदत करण्याचा म्हणजे आमचा काही रोलच आला नाही. ते इथं विकून तिकडे गेल्यानंतर आमचा आणि त्यांचा कुठलाही काही संबंध किंवा कॉन्टॅक्ट राहिलं नसल्यामुळे येणं जाणं, त्यानंतर अं, आम्ही आम्हाला काही पुढं काय पुढं काय झाली हे काही आम्हाला माहितीच नाही. ते सर्व व्यवहार ते एजंटांमार्फत करत गेले, कधी आम्हाला कोणालाही विचारलं नाही.
ओके. म्हणजे विंचूरला असताना किंवा राजापूरला आले आल्यानंतर
तिथून हा विंचूरला गेल्यानंतर तिथून पुढं हे आमच्याकडे आले पण नाही आणि आम्हाला काही विचारलं पण नाही. तिथून पुढं ते एजंटामार्फतच विंचूरला पण त्यांनी विकली आणि राजापूरला पण त्यांनी घेतली. आम्हाला एक शब्दाने काही कोणाला विचारलेलं नाही इकडं, भावांना पण नाही विचारलं आणि कोणालाच नाही.
हो.
ठीक आहे. शेवटकडे येताना समजा तुमचं शेवटी काय म्हणणं आहे, त्यांचे समजा रोज आरोप होत आहेत तुमच्यावर.
ऋषिकेश जगताप हे जे आरोप करतोय ते पहिली गोष्ट तर खोटे आहे, तर सगळ्या दुनियाला कळल. आणि राहिली गोष्ट तो पोलीस स्टेशन म्हणतोय, पोलिसांना पैसे दिले म्हणतोय, तर त्याला दोन वेळेस मी वणी पोलीस स्टेशनला बोलवलं. वणी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याला हे पण सांगितलं पोलिसांनी की तू देणारे घेणारे जे मालक आहे आणि तुझे स्वतःकडे जे काही डॉक्युमेंट आहे ते घेऊन तू पोलीस स्टेशनला ये. तो त्या दिवसापासून आजपर्यंत परत कधी पोलीस स्टेशनला आला नाही माझ्यासमोर किंवा आमच्या सगळ्यांसमोर.
दिंडोरी पोलीस स्टेशन, दिंडोरी.
त्याला दहा वेळेस नंतर पोलिसांनी बोलवलं तरी गेला नाही. त्याच्यानंतर तो पोलिसांवर आता आरोप करायला लागला का पैसे हे ते, ते त्यांनी सिद्ध करून द्यावा का त्याला कुठं काय आहे. याच्यात सगळं तो खोटं बोलतोय. त्याच्याकडे कोणते पुरावे असतील अजूनही मी सांगतो त्यांनी समोर घेऊन यावं, आणि जे आरोप तो सोशल मीडियावरून करतोय ना त्यांनी समोर बसून करावा माझ्या.
तर हे होतं कावळे कुटुंब. जगताप कुटुंबियांनी आरोप केलेले त्यांचेच नातेवाईक रमेश कावळे यांच्याशी आपण बातचीत केल्यानंतर असं लक्षात आलं किंवा त्यांनी आपल्या आम्ही कसे निर्दोष आहोत हे सांगण्यासाठी जे पुरावे दिले ते जे आपण पाहिले, आपण काही कोर्ट नाही, पण जसे आरोप ऋषिकेश जगतापने केले आणि यांनी फेटाळले, यामध्ये काही तथ्य असंही दिसून आले की यांच्याकडे काही पुरावे आहेत, पण ॲक्च्युली त्या रकमेचा काय घोळ झाला नाही झाला हे आपण काही सांगू शकत नाही. पण वैभव कावळे यांनी काही असे पुरावे दिलेत की ऋषिकेश जगताप यांच्या व्यसनाधीनतेचे आणि त्यांची जी फसवणूक झालेली आहे विंचूरच्या जमिनीत, तिथे अर्ज करताना कुठल्याही प्रकारचा वै रमेश कावळे यांच्यावर आरोप केलेला नाही. आणि यांचं असं म्हणणं आहे की जर ते आमच्याकडे पैसे होते तर दहा वर्षानंतर तुम्ही का मागताय असे यांच्या मागणी आहे. तर तसं जर काय असेल तर दहा वर्षाच्या मध्ये ऋषिकेश जगताप यांनी किंवा त्यांच्या आजोबांनी का मागणी केली नाही त्या पैशाची, असं रमेश कावळे यांचं स्पष्ट मत आहे. आणि जर असतील पैसे तर तसं ऋषिकेश जगतापने पुरावे सादर करून कायदेशीर लढावं असं रमेश कावळे यांचं स्पष्ट मत आहे. धन्यवाद.
साठे.